हे मित्रांनो, हाय. आज आपण चाललो आहे थोडंसं फिरायला. पुण्यामध्येच जातो आहे. बघू आता कुठेतरी जाऊया, फिक्स नाही. आज क्लायमेट खूप छानच आहे म्हणावं आणि ऊन पण आहे आज. सो आपण जातो आहे पुण्यामधील फिनिक्स मॉलमध्ये. सो इथे आपण पार्किंग करतो आहे. इथे फिनिक्स मॉलमध्ये पार्किंगला 30 रुपये आहेत ना, 30 रुपये आहे. सो पार्किंगमध्ये 30 रुपये देऊन आपण पुढे जाऊ. रविवार होता म्हणून प्रचंड भीड होती इथे. पार्किंगसुद्धा आम्हाला भेटली नव्हती म्हणून आम्ही एकदम कॉर्नरमध्ये जात होतो पार्किंगसाठी. सो आता पार्किंग केल्यानंतर चला आपण जाऊया फिनिक्स मॉलमध्ये. सो मी आज पहिल्यांदा या फिनिक्स मॉलमध्ये आली होती. काफी छान फिनिक्स मॉल आहे आणि इथे त्यांनी आज एक वेगळीच थीम केलेली. तुम्ही बघू शकता, फ्लावर, बटरफ्लाय हे बघायला काफी सुंदर वाटत होतं बघून चांगलं. सो आज फिनिक्स मॉलमध्ये त्यांनी थोड्या वेगळ्या प्रकारचे ट्रकमध्ये असं दाखवलेलं होतं. त्याच्यामध्ये माणसंसुद्धा होती. हे खूप छान वाटत होतं बघायला, वेगळंच काहीतरी, म्हणून सगळे लोक त्याच्यासोबत फोटोही काढत होती. सो इथे एक अंकल होते, ते ट्यून वाजवत होते सॉंग्सची पियानोमध्ये. सो चला आपण गेम झोन बघूया इथला कसा आहे फिनिक्स मॉलचा. सो चला आपण आतमध्ये जाऊन बघूया कोणकोणते गेम्स आहेत इथे. काफी मोठा आहे फिनिक्स मॉलचा गेम झोन. इथे प्रचंड प्रमाणात माणसंही होती. लहान मुलं खेळत होती गेम. खूप सारे वेगवेगळे गेम होते. लहानपणीच्या आठवणी आठवल्या. हे दुसरा गेम आहे. इथे खूप सारे वेगवेगळी गेम्स होती. हा दुसरा गेम आहे, हा दुसरा गेम आहे. टेडी किती छान वाटते.
मला पण द्या यार ही टेडी कोणीतरी. सो मग भूक लागल्यानंतर आम्ही थोडं बर्गर किंगमध्ये गेलो आणि ही काफी छान आर्ट केला होता गर्लचा, मला खूप आवडला. सो झाला आजचा ब्लॉग. आपण जाऊया आता घरी. काफी एन्जॉय केला. रात्र झाली म्हणावं, खूप वेळ झाला तिथे, थकलो काफी. आजचा दिवस चांगला होता, काफी एन्जॉयमेंट झाली, मज्जा आली. Thank you so much.